सो फायनली आपण तुळजापूरला पोहोचलो आहोत आणि तुळजापूरला आलेल्या आपल्याला महाराजांचं दर्शन झालेलं आहे. तो महाराजांना मानाचा मुजरा करून आपण पुढे जाऊया आईच्या दर्शनाला मंदिराजवळ.
तू चालत राहा. आता वाजले 10, पण आम्ही पोहोचलो आहे तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये. थोडंसं लेट झालंय म्हणून थोडीशी घाई चालू आहे. होपफुली दर्शन भेटावं आपल्याला.
आई तुळजाभवानीचं मंदिर खूप खूप मोठं आहे. माझ्या ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तर मी कॅप्चर करू शकत नाही, पण मी आजपर्यंत एवढ्या मोठ्या मंदिरात कधीच आलो नव्हतो. खूप भव्य आहे, खूप प्रशस्त आहे.
सरळ कुठे चालले? इकडे इकडे. एंट्री तर मिळाली. सगळेच बोलतात फास्ट फास्ट चला, फास्ट फास्ट. बघू, धावतो तर आहे. दर्शन भेटलं पाहिजे, इथपर्यंत घेऊन तर आली आई, दर्शन तर मिळालंच पाहिजे. चला मी पळतो, तुम्ही पुढचा व्हिडिओ बघत राहा. आपण आतमध्ये एंट्री केली तेव्हा तिसऱ्या माळावरती होतो. तिसऱ्या माळावरून खाली खाली ग्राउंड फ्लोअरला आलोय. ते येऊन थांबली आहे लाईन, म्हणजे आपल्याला दर्शन मिळेलच हे कन्फर्म आहे.
सो आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलो आहे आईचं आणि आम्हाला कळालं आता आरतीची पण वेळ आहे. 10:30 वाजले आता, 10:30च्या आसपास आरती घेतात. सो बघूया, आपण ट्राय करूया आरती मिळते का आपल्याला. सो आपल्याला वापस एकदा मंदिरात जावं लागेल, लाईन लावावी लागेल, कुपन घ्यावं लागेल.
पाया पड.
सो ट्राय करूया. काय?
तेव्हा त्या बायका आतमध्ये चालल्या.
सो आरती तर झाली आहे, आपल्याला मिळाली गाभाऱ्यामध्ये आरती. आपण आई तुळजाभवानीच्या आईच्या समोरच आपल्याला आरती करायला मिळाली आहे. हे आपलं भाग्यच आहे आमचं. सो खूप प्रसन्न वाटलं, खूप पवित्र जागा आहे. महाराजांचे पण पाऊल इथे पडलेले आहेत. सो खूप मस्त वाटलं, खूप आनंद वाटला.
नाही.
भुलभुलैया मंदिर बनवलंय ना, ते काहीतरी आहे.
थांब थांब.
पाण्याचा आवाज येतोय, पाहूया कुठून येतोय पाण्याचा आवाज. ओके,
पाणी येतंय.
छान. चला आतमध्ये जाऊन बघूया एक्झॅक्टली काय आहे.
हळू ये.
ओके, सो हा गुप्त असा पाण्याचा झरा आहे आणि इथे
ओम नमः शिवाय.
महादेवाची पण स्थापना केलेली आहे. पिंड आहे इथे, खूप छान आहे, मस्त. सो आपण आता आलो आहोत जेवायला. मंदिराच्या बाजूला एक छोटंसं हॉटेल आहे. सो इथे आपण आता फटाफट जेवूया आणि निघूया भक्त निवासकडे, कारण की गाडी चालवून चालवून दमलो आहे. सो भक्त निवासला जाऊया आणि झोपूया आणि सकाळी आपण निघूया आपल्या घरच्या प्रवासाला. सो हे आहे भक्त निवास 107. आता 107 नंबर विचारलं नाही मी कोणाला असं काय, बट हे भक्त निवास एकदम सुपर्ब आहे, खूप भारी आहे. जर कोणाला तुळजापूरला यायचं असेल आणि स्टे करायचं असेल तर नक्की या भक्त निवासला स्टे करा. तुम्ही बघू शकता खूप भारी आहे, खूप म्हणजे खूप. मी तुम्हाला सकाळी पण दाखवेन व्हिडिओ, रूमचा पण एक छोटासा व्हिडिओ आपण करूया, सो तुम्हाला एक आयडिया येईल. बट नो डाऊट डोळे बंद करून भक्त निवासला या, खूप चांगली फॅसिलिटी आहे, खूप भारी आहे. चला मग भक्त निवासमध्ये जाऊया आतमध्ये आणि तुम्हाला दाखवूया कशा प्रकारे आहे हॉटेल. लॉबी बघूया आपण पहिले. सो ही आहे ग्राउंड फ्लोअरची लॉबी. आपल्याला मिळालं आहे फर्स्ट फ्लोअरला रूम. सो आता आपण वरती जाऊया फर्स्ट फ्लोअरला आणि रूम पण पाहूया कसे आहेत.
प्रशस्त असं भक्तनिवास आहे. जसं की तुम्ही बघताच आहे, खूप स्पेस आहे. जास्तीत जास्त लोकांना इथे स्टे करता यावं आणि जागेमुळे, कमी स्पेसमुळे लोकांची गैरसोय होणार नाही याची या लोकांनी भरपूर काळजी घेतली आहे. रूम बघा, रूम पण एकदम छान आहेत, खूप मोठे आहेत. या एका रूममध्ये आरामशीर 2 कपल म्हणजे 4 पर्सन आरामशीर राहू शकतात. सो आता लेट पण भरपूर झालेलं आहे. आपण आता झोपून घेऊया, आपल्याला लवकर सकाळी निघायचं आहे. सो तोपर्यंत गुड नाईट, गुड मॉर्निंग. आणि तुम्ही आता सकाळचा भक्तनिवासचा व्ह्यू पाहू शकता. कडक, एकदम कडक, खूप छान आहे. सो आपली आता निघायची वेळ झालेली आहे.
सो फायनली आपण आता रिटर्न आपल्या घरी चाललो आहे टिटवाळ्याला. आपलं तुळजाभवानी आईचं दर्शन खूप छान झालं. आरती पण मिळाली आपल्याला रात्री. आईच्या समोर करायला आरती मिळाली गाभाऱ्यामध्ये. आपलं आता भाग्यच समजावा असं आहे, कारण की अचानक हा प्लॅन झाला होता आणि आईने बोलवलं आपल्याला दर्शनासाठी, म्हणूनच आपण येऊ शकलो.
आणि लास्ट मोमेंटला दर्शन केलं.
तसे आता माझ्या वाईफ बोलली की आपण आता लास्ट मोमेंटला आपल्याला दर्शन मिळालं. तुम्ही पाहिलं असेल आम्ही धावत होतो ॲक्च्युली दर्शनासाठी, कारण की मंदिर बंद होणार होतं, पण ते आईची इच्छा होती, आपलं दर्शन पण झालं, आपल्याला गाभाऱ्यामध्ये आरती पण मिळाली आईसमोर. होप सो नेक्स्ट टाईम वापस आपण आईला बोलवेल. आपली तर इच्छा आहे, पण ती बोलवते तेव्हाच आपण येऊ शकतो. सो आई आपल्याला बोलवेल ना, आपण पुन्हा आईच्या दर्शनाला येऊ आणि पुन्हा आपण आपली आईसोबत या आजूबाजूच्या परिसरात आपली भेट घडवू. सो आता आपण निघूया. आता वाजले आहेत 10, संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत आपण पोहोचू. So back to pavilion, bye.
आपण आता थांबलो आहोत जेवण करायला, हॉटेल सातबारा शाखा इंदापूर येथे. मेन्यू पाहिला मी आणि मेन्यू वाचूनच मला भूक लागली आता. पण आपण थोडंसं आजूबाजूचा परिसर कव्हर करूया. खूप छान बनवलं आहे लोकांनी, ट्रेडिशनल गाव साईड त्या लोकांनी क्रिएट केलं आहे. सो तुम्हाला दाखवतो मी.
बैलगाडी छान रंगवली आहे. इथे एक विहीर आहे आणि लोकांनी विहिरीमध्ये डोकावू नये, बरोबर आहे. ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे, म्हणून ऑलरेडी त्यांनी लोकांनी सांगितलेलं आहे की विहिरीमध्ये डोकावू नये, कोणत्याही वस्तूंना या प्राण्यांना हात लावू नये. छान. बाहेरचा परिसर बघून तर झाला आहे आपला. सो आता आपण आतमध्ये जाऊन बघूया की आतमध्ये सिटिंग अरेंजमेंट कशी आहे. ओके, खूप छान. ही बेसिक सिटिंग अरेंजमेंट आहे आणि कोणाला जर खाली बसून जेवायचं आहे तर त्याची पण सोय लोकांनी केलेली आहे. मस्त मस्त, पाहूनच भारी वाटलं.
मॅनेजमेंट तर छान आहे. चला जेवण पण टेस्ट करूया. मी मागवली आहे मटन थाळी, वाईफ जेवते आहे व्हेज. ठीक आहे, आपण मारूया ताव, जेवून घेऊया फटाफट आणि निघूया इथून घरी.
तर आमचं जेवण संपला.
फायनली आपल्या 3 दिवसाची पिकनिक इथे संपलेली आहे. आणि जर तुम्ही कधी पंढरपूरला, अक्कलकोटला, गाणगापूरला किंवा तुळजापूरला गेलात तर तुमचा एक्सपिरियन्स आमच्यासोबत नक्की शेअर करा. आणि जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.